अतिशय कुरकुरीत, हेल्दी आणि पौष्टिक असा आज मी तुम्हाला नाश्ता करून दाखवणार आहे. झटपट होणार आहे, कोणताही वेळ लागत नाही आणि पटकन खायला सुद्धा अतिशय सुंदर लागतो, कुरकुरीत होतो. तुमच्या आवाजावरूनच तुम्ही तसं ओळखू शकाल की हा किती कुरकुरीत झालेला आहे. चला मग आता ह्या पावसाळ्यामध्ये आपण हा vada बनवायचा. आता हे वडे अतिशय सिंपल पद्धतीने सांगणार आहे आणि त्याच्यासाठी कोणतं साहित्य आपल्याला लागणार आहे. इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण घेतलेले आहे आणि अद्रक घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचं, हे तिन्ही आपल्याला नाही का बारीक वाटून घ्यायचं आहे. आता इथे लौकी वापरलेला आहे, आता अर्धाच लौकी घेतलेला आहे. आता सर्वप्रथम आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये अद्रक आणि लसूण टाकायचं आहे आणि नंतर हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. पण हिरव्या मिरच्या थोड्या कापून टाका, म्हणजे कसं लवकर वाटलं जाईल, म्हणून मी त्याला अर्ध्या केलेल्या आहे. आणि आपल्याला पूर्ण जाडसर किंवा बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता आपली पेस्ट बघा किती सुंदर आणि छान झालेली आहे. हा लौकी अतिशय ताजा आणि कोवळा आहे, असा खूप रठ्ठ नाही आहे, त्याच्यामुळे या, या लौकीमध्ये बियासुद्धा जास्त नाही, नाही तर बहुतेक लौकीमध्ये बिया असतात. नंतर काय करायचं, किसणीने आपल्याला किसून घ्यायचं आहे. थोडीशी जाडसरच आपल्याला किसणी वापरायची. बघा इतका किस आपला निघाला आहे आणि त्या किसमध्ये आपल्याला हिरवी मिरची, अद्रक, लसूण याची पेस्ट टाकायची. नंतर हळद टाकायची थोडीशी, धने पावडर टाकायचं आणि एक चमचा तिखट टाका. तिखट आवडीनुसार टाका आणि तीळ मात्र थोडी जास्त वापरायची. कोथिंबीर थोडा जास्त वापरायचा, बारीक चिरून आपल्याला टाकायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ वापरायचं आहे. आता तात्पुरतं मी फक्त एक वाटी तांदळाचं पीठ वापरलं आहे, थोडं आपल्याला मीठ टाकायचं आहे. सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तरच आपण त्यामध्ये तांदळाचं पीठ वापरू, नाहीतर आपण नाही टाकायचं. परंतु मला थोडंसं असं सैलसर वाटत आहे म्हणून मी काय केलं आहे, परत त्यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे आणि पूर्ण आपल्याला हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे. बघा असा आपला गोळा सैलसर थोडा गोळा झालेला आहे. नंतर काय करायचं, तेलाचा बोट घ्यायचा, तळ हाताला लावायचं आणि थोडंसं असं मिश्रण घ्यायचं आपल्याला आणि त्याचा गोल गोळा करायचा आणि प्रेस मारायचं. चपटे करायचे, खूप जाडसर तुम्ही करू नका, पातळच करायचे. पातळ केल्यानंतर कसं तळल्यासुद्धा चांगले जातात आणि ते कुरकुरीत होतात, म्हणून थोडे पातळच तळायचे आपल्याला.
सगळे वडे आपल्याला एका ताटामध्ये तसे थापून घ्यायचे आहे आणि एका साईडला तेल गरम करायला ठेवायचं. तेल कडकडीत गरम करायचं तरच नंतरच आपल्याला वडे टाकायचे आहे, कारण लौकीमध्ये पाणी सुटते आणि त्याच्यामध्ये पाण्याचा अंश असतो, म्हणून आपल्याला कडक याच्या तेलामध्येच तळायचे आहे. आणि हे वडे कुरकुरीत असे तळायचे, चांगले लालसर होऊ द्यायचे, आतमधून सुद्धा शिजायला हवे. बघा आता आपले सुंदर झालेले आहे. आणि नंतर काय करायचं, तेल निथरून घ्यायचं आणि एका टिश्यू पेपरवर तुम्ही काढू शकता किंवा जाळीच्या एका प्लेटवर सुद्धा तुम्ही काढू शकता. बघा असे सुंदर आपले असे लौकीचे वडे झालेले आहे आणि हे वडे अतिशय सुंदर लागतात खायला, खूपच छान लागतात. ह्या पावसाळ्यामध्ये तुम्ही नक्की करून बघा. आणि हे वडे तेलकटसुद्धा होत नाही, कारण यामध्ये आपण तांदळाचं पीठ वापरलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा सांगा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.